तर पाहू शकता पुण्याचा मोसम आज पण तसाच आहे. ऊन काय पडलेलं नाही, थोडंसं पडलं होतं पण लगेच गेलं ऊन. आणि आम्ही केलेले इडली केली आज खायला. तर इडली बनवली ना, सकाळी इडली, दुपारी इडली आणि संध्याकाळी पण इडली. पण संध्याकाळी डोसे करणार आहे. आणि हे बघा, ही खोबऱ्या चटणी केलेली आहे. आई त्या दिवशी नारळ घेऊन आली होती येताना, मग मस्त नारळाची चटणी केलेली आहे. तर नारळाच्या चटणीमध्ये ना थोडंसं भाजलेले चण्याची डाळ असते ना, ती टाकलेली आहे, थोडीशी मिरच्या टाकल्यात आणि मस्त मोहरीचा आणि कढीपत्त्याचा तडका दिला आहे, हे की नाही. तर चला मस्त इडली खातो. आणि ना आईने सामान एकत्रच खायचं आहे आपल्याला. आणि बघा हे आईने सामान पाठवून दिलेलं आहे. आता काय काय पाठवले ते काय माहिती नाही बरं का. तर त्या डब्यामध्ये अंडी आहेत, ठीक आहे, देशी अंडी म्हणजे गावरान अंडी आहेत. याच्यात साखर आहे. आईचा त्यांचा ऊस असतो ना, मग त्यांना साखर भेटते. म्हणजे भेटते म्हणजे काय, ती फुकट नाही भेटत, काहीतरी कमी रेट असतो साखरेचा. तर मग 20 किलो साखर भेटलेली, तर 20 किलो साखर पाठवून दिली. दिवाळीच्या टायमाला भेटते त्यांना साखर, बरं भरपूर साखर भेटते आईला त्यांना. आणि इथं लसूण आहे. तर या वाघोलीच्या त्या सुवर्णाताई आहेत ना, त्यांनी लसूण मागितलेला आहे. तर तो कसा आहे अजून मला माहिती नाही, आता बघायचा आहे. छान झाली ना, सोनाला आवडली बरं का चटणी. चटणी आवडली का इडली आवडली? चटणी ना. आणि इथं मूग दिलेले आहे, मूग पण पाहिजेत एका ताईंला म्हणून पाठवलेले आहेत. तर चला थोड्या वेळाने ना हे करते, पहिल्यांदा इडली खातो आणि मग दाखवते तुम्हाला काय काय दिले. तर पाऊस सुरू झालाय, पाहू शकता कसं पडतोय. तर चला भरपूर वेळ झालाय, पाऊस चालू आहे बरं का. पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय आणि कंटिन्यू झालाय, कंटिन्यू अर्धा तासाच्या वर झालेलं आहे पाऊस पडतोय. दिवसभर तर आभाळ असतंच आलेलं आणि आता पण असा पाऊस चालू आहे. तर चला इडली वगैरे खाल्लेली मस्त आणि नारळाची चटणी एवढी मस्त झाली होती ना, सोनाने तर पहिल्याच घासात म्हटली होती की किती छान झाली आणि खरंच मस्तच झाली होती. एवढी साधी सिंपल आणि पटकन बनवली होती तरी पण त्याला टेस्ट भरपूर होती. तर चला आईने काय सामान दिलेलं आहे ना ते बघू आता आपण. तर चला काय काय दिले बघू.
मकाची कणसं दिलेली आहे. आई त्यांची पण मका आली बरं का आता. 4-5 दिवसांनी त्यांनी पण मका केलेली आहे. तर आई त्यांची मका पण आता तुटून जाणार आहे. मिरच्या आणि वांगी बाजारातून आणले असं तसंच इकडे दिले आईने. दोडका हे आईच्या घरचा दोडका आहे. कढीपत्ता दिलाय. पाठवता पण म्हणलं होतं पाठवून दे म्हणून जास्त दिलेला आहे. कणसं कुठून आणली काय माहिती. ही भेंडी आहे. आईने घरच्या घरी झाडं लावलेली आहे. थोडीशीच झाडे आहे पण चांगल्या भेंड्या निघतात त्याला. आणि कारली 2-3 कारली. ते ना मस्त उकडून खाऊ आता आम्ही. याच्यात अंडी दिलेली असणार आहेत. आणि हा माझा ब्लाऊज त्या दिवशी घालून गेली होती, परत रिटर्न दिला. तिला नाही आवडत माझे ब्लाऊज, म्हणते गळे खूप मोठाले आहेत. तर याच्यात आहे अंडी. ते ना हे असं जनावरांचं गवत आहे ना त्यात दिलेली, म्हणजे फुटत नाही ना म्हणून त्याच्यात दिलेली. ही अंडी आता धुवायला लागतील, कारण चारा पण आता पावसामुळे ओला असतोय ना, त्याच्यामुळं ते असं खराब झाले, ओलं आहे त्याच्यामुळं. नाही तर अंडी एवढी खराब नाही होत. 12, 12, 14, 14, 16, 17, 18, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55.
तर 55 अंडी सगळी. तर आईच्या घरी ना गावरान कोंबड्या आहेत, मस्त गावरान अंडी आहेत. तर यांना आहे ना आता धुवून टाकायला लागेल. ही आहे साखर. तर यात आहे लसूण आहे बघा, लसूण आहे त्याच्यामध्ये. आणि यात आहे सीताफळ. पिकले नाही कच्चे. सीताफळ काही पिकलेले नाही, त्यांना पिकायला ठेवायला लागेल. साहेब सुट्टीला आलते ना तेव्हा पण भरपूर सीताफळ खाल्ले. आत्यान ते ना ते गावाला जायचे, मग आत्या ते द्यायची, त्याच्यामुळे भरपूर सीताफळ खाल्ली त्यावेळेला पण. आणि ही आपले मूग आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.